माझं नाव क्षमा पुष्पराज वर्मा. मी बनली आहे बंडू.
नमस्कार, माझं नाव अनुराधा इंदुमन साकेत आहे. मी बनलेली आहे बंडूची बायको.
नमस्कार, माझे नाव आदिती चंद्रकांत खरात. मी बनलेले आहे बंडूची बहीण.
नमस्कार, माझे नाव प्रणाली विठ्ठल इंगळे आहे. मी बनलेले आहे बंडूची आई.
बावशी गावाचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभरचं काम आटपून संध्याकाळी घराकडे यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलाशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची आणि जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं. असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. एक वर्षी पीक पाणी बरं झाल्या झाल्यावर बंडू कुटुंबासाठी नवे कपडे अन स्वतःसाठी इजार शिवली. धोंडू मामाने कपडे शिवले खरे, पण ते त्याचा अंदाज जरा चुकला. पुढे.
अरर, इजार जरा लांब झालीय. चांगली चार बोटं लांब झाली. आता पुन्हा धोंडू मामाकडे जायचं म्हणजे. अगं, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी आणि काय हे जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
सुबे, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
नाही दादा, मला केवढा अभ्यास पडलाय, आता माझ्या कॉलेजची वेळ होईल, तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
ठेव तिकडं तुझी इजार. इथे वैरण कापून कापून माझ्या हाताचे तुकडं पडले.
आईने इजार एका कानोल्यात फेकली. बंडू हिरमुसून होऊन शेताकडे गेला. बंडूची बायको
सकाळीच इजार दुरुस्त कराय पाहिजे होती.
बंडूची बायको इजाराचे पाय कापते आणि दुमदुम टाके घालते.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये.
बंडूची बहीण इजाराचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते.
उगाच खेकसली पोरावर, एवढा राब राबत पोरगा.
बंडूची आई इजाराचे पाय कापते आणि दुमडून टाके घालते.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजाराचे पाय चार बोट कापतो व टाके घालतो.
हो.
सगळेजण आश्चर्याने पाहतात.
ओ ओ मी चार बोट कापली.
आणि मी पण.
अगं बया, मी पण इथं चार बोटं कापली.
आणि मी पण.
चौघेही खळखळून हसतात.